परभणी घटनेच्या निषेधार्थ लातूरमध्ये कडकडीत बंद पुकारण्यात आलेला आहे. महाराष्ट्र बंदला लातूरमध्ये व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवलाय. आंबेडकरी संघटनांनी लातूर शहरामध्ये लाँग मार्च काढलेला आहे. परभणी येथील घटनेच्या आणि पोलीस कोठडीतील कार्यकर्त्यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ आंबेडकरी संघटनांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी संभाजीनगरमधून आपले प्रतिनिधी विजय चिडे जोडलेले गेले आहेत, तर लातूरमधून अजय गोडगे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मी सुरुवातीला आधी लातूरमध्येच जाईन. लातूरमध्ये या घटनेचे पडसाद उमटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि एकंदरच तिथे लातूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने आंदोलन तिथे करण्यात येत आहे?
जान्हवी, आपण जर पाहिलं तर काल पत्रकार परिषद घेऊन आंबेडकरी चळवळीतील अनेक कार्यकर्त्यांनी माध्यमासह व्यापाऱ्यांना आवाहन केलं होतं की आज होऊ घातलेल्या महाराष्ट्र बंदच्या लातूर बंदमध्ये सुद्धा सहभाग नोंदवावा. अगदी त्यांच्या हाकेला प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी सुद्धा आपल्या आस्थापना बंद ठेवत लातूरच्या या बंदमध्ये आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवलेला आहे आणि लातूरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलं आणि आंबेडकरी चळवळीतील अनेक कार्यकर्त्यांनी लातूर शहरामध्ये लॉंग मार्च काढत प्रशासनाला निवेदनही दिलेलं आहे आणि या बाबतीमध्ये त्यांनी शासनाकडे मागणी सुद्धा केलेली आहे की जो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो तरुण आहे, ज्याचा मृत्यू झालेला आहे, तो तरुण याच लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यातील आहे आणि त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर आता या प्रकरणामध्ये दोषी असलेल्या आरोपींवरती जे कोणी याच्यामध्ये सामील असेल त्यांच्यावरती कठोर शासन व्हावं अशी मागणी येथील भीमसैनिक आंबेडकरवादी चळवळीतील प्रमुख कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केलेली आहे.
जी जी
जान्हवी.
अगदीच अगदीच आपण संभाजीनगरमध्ये जातोय. विजय, तिथली काय एकंदर परिस्थिती आहे?
नक्कीच आम्ही जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये जे आहे ते सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचं जे आहे ते उतरणे तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्या तरुणाचा मृतदेह जो आहे तो लातूरकडे घेऊन जात असताना पाचोड जवळील महामार्गावरती जे आहे ते आंबेडकर अनुसयवादीने जे आहे ते त्या ठिकाणी त्यांचं अँब्युलन्स रोखवली होती. त्या ठिकाणी तब्बल अर्धा तास जे आहे ते रस्ता रोको झाला. सूर्यवंशी जो आहे त्याचा मृतदेह जो आहे तो लातूरमध्ये नाही तर परभणी ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आला असल्याचं देखील आंबेडकरी संघटनेकडून सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आता त्या ठिकाणी परभणीकडे त्यांचा मृतदेह घेऊन जा असं देखील त्या ठिकाणी म्हणलं गेलं होतं. त्यामुळे लातूरकडे त्यांचा मृतदेह घेऊन जात असताना त्यांचा रस्ता रोको करण्यात आला आणि अखेर शेवटी पोलिसांनी मदत करून मृतदेह जो आहे तो आता परभणीकडे घेऊन गेल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अनेक ग्रामीण भागामध्ये जे आहे ते कडकडीत बंद पाळण्यात आला होता, कारण परभणीच्या घटनेच्या निषेधात हा बंद जो आहे तो महाराष्ट्र बंदची हाक जी आहे ती आंबेडकरी अनुसायवादी देण्यात आली होती. मात्र त्या बंदला जो आहे तो आता छत्रपती संभाजीनगर शहर वगळता ग्रामीण भागामध्ये जो आहे तो मोठा प्रतिसाद मिळाल्याचा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. ज्याने तर छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक जे आहे त्या ठिकाणी देखील शेकडोच्या संख्येने जे आहे ते आंबेडकरी संघटना जे आहे ते एकत्रित आले होते आणि पोलीस प्रशासनाचा जे आहे ते टायर जाळून त्या ठिकाणी निषेध देखील करण्यात आला होता.
अगदीच अगदीच अगदीच.
रस्ता रोको देखील जे आहे ते शहरातील क्रांती चौकामध्ये करण्यात आला. तब्बल अर्धा तास जो आहे तो रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आला. पोलिसांनी वेळेचा हस्तक्षेप करून जे आहे
विजय, मात्र आता सध्या ही परिस्थिती तशीच आहे की निवळली आहे?
ते जर पाहिलं तर शहरात जे आहे ते संपूर्ण सुरळीतरित्या सुरू आहे. मात्र ग्रामीण भागामध्ये जे आहे ते 100% बंदचा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. गंगापूर, वैजापूर, सिल्लोड या शहरांमध्ये जे आहे ते देखील आता कडकडीत बंद जे आहे ते पाहण्यात येत आहे आणि त्यामुळे एक दिवसाची महाराष्ट्र बंदची हाक जी आहे त्याला मोठा प्रतिसाद जो आहे तो ग्रामीण भागामध्ये मिळत आहे. मात्र शहरामध्ये जे आहे ते सध्या सुरळीत चालू असल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदीच धन्यवाद तुम्ही दोघांनी दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.